यो इथं.
मोठ्यानं बोलत आहे. काय रे, तू बोलतस? हा? परतू, परतू. खोकलाही झाला लगे.
खाऊ खातोस का नाही रे?
तू कोण र? काल्या ना रे तू? आ? आ? खोटा मी ना र? खोटा तू आहेस. खोटा तूच रे तू. नाही, नाही सांगत. खोकला कसा काय रे झाला? काल्या, काल्या, खोकला कसा काय झालाय?
हा, आता नाही सगळं मस्त.
मित्रांनो, तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला आता वार्षिक 12,000 रुपये पेन्शन मिळू शकतं. या संदर्भातील जी माहिती आहे ती विधान परिषदेमध्ये जे बांधकाम कामगार मंत्री आहेत ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी दिलेली आहे. तुम्हाला माहीतच असेल की नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळतो. यामध्ये मग मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये असेल किंवा घरकुल योजनेसाठी आर्थिक सहाय्य असेल, भांडे योजना असेल, सुरक्षा संच असेल, अशा अनेक प्रकारचा लाभ हा बांधकाम कामगारांना मिळत असतो. यासाठी तुमची बांधकाम कामगार नोंदणी होणं आवश्यक आहे. आता जी नवीन योजना आहे बांधकाम कामगारांना पेन्शन म्हणजेच बांधकाम कामगारांना निवृत्ती वेतन योजना, तर या योजनेचे निकष कसे आहेत, कोणत्या प्रकारच्या बांधकाम कामगारांना हे लाभ मिळणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्ही जर नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का, या संदर्भातील सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळू शकेल. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही जी वेबसाईट आहे ही महासंवाद वेबसाईट आहे, शासनाची वेबसाईट आहे. या ठिकाणी बांधकाम कामगारांसाठी निवृत्ती वेतन योजना, कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर अशा प्रकारची हेडिंग आहे. त्यानंतर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकृत असलेल्या आणि वयाची 60 वर्षे पूर्ण केलेल्या बांधकाम कामगारांना दरवर्षी 12,000 इतके निवृत्ती वेतन देण्यात येणार असल्याची माहिती जे कामगार मंत्री आहेत आकाश फुंडकर साहेब यांनी विधान परिषदेमध्ये दिलेली आहे. आता हे जे बांधकाम कामगार कल्याण मंडळ आहे तर या मंडळाकडे 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात. एकदा का त्यांची नोंदणी झाली की यामध्ये विविध योजनांचा लाभ ते घेऊ शकतात. मात्र 60 वर्षानंतर जे बांधकाम कामगार आहेत ते त्यांची नोंदणी करू शकत नाहीत. कोणत्याही योजनेचा त्यानंतर त्यांना लाभ मिळत नाही. आणि याच बाबीचे महत्त्व जे आहे ते लक्षात घेऊन सरकारने बांधकाम कामगार योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन योजनेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला असून आता या अनुषंगाने नोंदणी कालावधीवर आधारित लाभ निश्चित करण्यात आला असल्याचे मंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांनी सांगितलेले आहे. तर या ठिकाणी आता हा जो लाभ मिळणार आहे, तर हा लाभ कशा प्रकारचे मिळणार आहे? एकूण जे आहे ते 12,000 रुपये या ठिकाणी निवृत्ती वेतन मिळणार आहे, परंतु यामध्ये 3 टप्पे करण्यात आलेले आहेत. तर ते 3 टप्पे कसे आहेत? तर पहिला आहे 50%, दुसरा आहे 75% आणि तिसरा आहे 100%. 50%मध्ये 10 वर्ष नोंदणी होणं गरजेचं आहे. बांधकाम कामगार म्हणून तुम्ही 10 वर्ष नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला वार्षिक 6,000 रुपये वेतन मिळू शकतं. 15 वर्षे तुमची नोंदणी झालेली असेल तर त्यानंतर तुम्हाला 75% म्हणजे 9,000 रुपये एवढं वार्षिक निवृत्ती वेतन मिळू शकतं. आणि 20 वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष पूर्ण केलेल्या कामगारांना 100% म्हणजेच 12,000 प्रतिवर्ष निवृत्ती वेतन मिळण्यात येईल. बांधकाम कामगार मंडळाकडे एकूण 98 लाख बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी बांधकाम कामगारांना वयाच्या 60 नंतर निवृत्ती वेतन मिळणार आहे आणि हा जो लाभ आहे तो नोंदणीत बांधकाम कामगारांना मिळतो. त्यामुळं तुम्ही जर तुमची नोंदणी केली नसेल तर तुम्ही महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे या ठिकाणी नोंदणी करू शकता, ऑनलाईन नोंदणी करू शकता. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. आता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर म्हणजे या वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज सादर कसा करायचा या संदर्भात आपण सविस्तर माहिती दिलेली आहे. त्या माहितीसाठी स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेला आहे, तर तो व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर अशा पद्धतीने आता या ठिकाणी बांधकाम कामगारांना जे आहे ते 12,000 प्रतिवर्षपर्यंत जे निवृत्ती वेतन आहे ते मिळणार आहे. धन्यवाद.